नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे. आता या कॅप्टन्सी टास्क अंतर्गत कॅप्टन पदाची उमेदवार दावेदार असलेली जानवी किल्लेकर ही प्रचंड नाराज किंवा संतापलेली दिसते. त्याचा एक प्रोमो कलर्स मराठीने शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये जानवी किल्लेकर आपली नाराजी व्यक्त करताना दिसते. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, कालच्या बीबी बस स्टेशन या टास्क अंतर्गत चार सदस्य हे कॅप्टन पदाचे दावेदार ठरले आहेत. यामध्ये अंकिता, जानवी किल्लेकर, त्यानंतर वर्षाताई आणि सूरज चव्हाण. आता या चार सदस्यांमध्ये आज कॅप्टन्सी कार्य रंगणार आहे. यासाठी बिग बॉसने गार्डन एरियामध्ये एक सेट उभा केला आहे, जसे की एक स्टेज तयार केलेलं आहे आणि त्या स्टेजवरती बिग बॉस वेळोवेळी पाणी टाकणार आहेत. आता जे काही चार सदस्य कॅप्टन पदाचे दावेदार आहेत त्यांनी दोन दोन सदस्यांची निवड करायची आहे आणि प्रत्येक वेळी हे दोन्ही सदस्य जाऊन परफॉर्मन्स देणार आहेत. त्या पाण्यामध्ये कोण नाचणार आहे, कोण गाणार आहे, तर जास्तीत जास्त वेळ नाचायचं आहे आणि चांगलं परफॉर्म करायचं आहे, चांगला डान्स करायचा आहे आणि समोर जे कोणी परीक्षक असतील त्यांची वाहवा मिळवायची आहे. अशातच आपल्याला माहिती आहे की सूरजदादा चव्हाण हा कॅप्टन झालेला आहे. सूरज चव्हाणला बहुतेक त्या प्रोमोमध्ये जसं दाखवलंय तर सूरज चव्हाणला मदत केली ती म्हणजे अंकिता वालावलकर आणि वर्षाताई यांनी मदत केलेली दिसते. आता इथे बघा, सूरज चव्हाण तर कॅप्टन झालाय, परंतु त्याच्या अगोदर जे काही घडलेलं आहे त्याचा प्रसंग बिग बॉसने त्या प्रोमोमध्ये शेअर केला आहे. इथे जानवी प्रचंड नाराज झालेले आहे की मी कॅप्टन का होऊ शकत नाही, मी सुधारण्याचा प्रयत्न करते, मी सुधारते पण तुम्हाला दिसते पण पण तुम्हाला मला कॅप्टन करायचं नाही. त्या सूरजकडे एवढी काय कॅपेबिलिटी आहे की त्याला तुम्ही कॅप्टन करता किंवा त्याचा दावेदार मानता. आता जान्हवीचं जे काही वागणं आहे ना ते खरंच आहे, योग्य आहे की जानवी आता सुधारण्याचा प्रयत्न करते आणि ते दिसते सुद्धा. बघा, जान्हवीच्या मी विरोधात बोलणार नाही, ती चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, पण जान्हवीने जे काही सूरजबद्दल जे काही वाक्य काढले की तो कपेबल आहे का, त्याला तुम्ही लायक समजता, तर जान्हवीने हे वाक्य काढायला नको. माझं असं बिग बॉसच्या घरातील जानवी आणि जानवी सकट सगळ्या सदस्यांना असं सांगणं आहे की सूरजला एक तुम्ही संधी तरी द्या. तुम्ही अगोदरच त्याला नावे ठेवता की हा कॅप्टन होऊ शकत नाही, हा ड्युटीज व्यवस्थित सदस्यांना देऊ शकत नाही, हे तुम्ही अगोदरच ठरवून ठेवलाय, अगोदरच तुम्ही त्याच्या बाबतीत पूर्वग्रह तयार करून ठेवलाय. आज सूरज कॅप्टन झाल्यानंतर प्रत्येकाला धरून धरून सांगत होता की तू हे काम करायचं आहे, तू व्यवस्थित करायचं आहे. बघा, निकीला तो सांगताना दिसत होता की निकी, तुला जे मी काम देईन ना ते तू व्यवस्थित करायचं आहे, नाहीतर मी बुक्की टेंगुळ देईन.
बघा त्याची कॅप्टन्सी बघा तरी आणि मग तुम्ही नावं ठेवा. तर जानवीचं हे चुकलंच की त्याची कपॅबिलिटी तू काढायला नको. आणि तुझ्या कॅप्टन्सीची गोष्ट करायची झाली तर तुलाही अधिकार आहे कॅप्टन व्हायचा, पण त्याच्यावरती तू जाऊ नकोस. तू आता सुधारतेस, प्रयत्नही करतेस, लोकांना तो दिसतोय सुद्धा, तुझ्या समोरचे जे कोणी कंटेस्टंट आहेत त्यांना सुद्धा दिसतो, पण तुला यावेळी त्यांना कॅप्टन करायचं नाही. विशेष करून तुझ्या जुन्या टीम एच्या सदस्यांना तुला कॅप्टन करायचं नाही असं सध्या तरी स्पष्ट दिसते. जानवी, तू सुधारतेस, आता नाही, पुढच्या वेळेला तू नक्की कॅप्टन होशील, परंतु आता सूरजला कॅप्टन होऊ दे, त्याला खाली पाडू नकोस. तू चांगलं दिसण्यासाठी त्याला खाली पाडू नकोस. जानवीताई, तू आता सुधारतेस हे दिसते सुद्धा, आम्हालाही दिसतंय, कदाचित तुझ्या घरातील सदस्यांना म्हणजे बिग बॉसच्या घरातील सदस्यांनाही दिसत असेल, पण त्यांना थोडासा वेळ दे, नक्कीच तुला ते एक्सेप्ट करतील. तर जानवीच्या या वागण्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, जानवीचं वागणं हे योग्यच होतं की मी आता सुधारते, तुम्ही मला सपोर्ट करायला पाहिजे, हे योग्यच होतं. पण ज्या पद्धतीने ते सूरजला अगदी कॅप्टन पदासाठी तो लायक नाही हे जे काही बोलते ना हे चुकीचं आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.